आता बातमी कर्जतमधनं. कर्जतमधील उल्हास नदीच्या पात्रात एक तरुण वाहून जाताना बचावलाय. मोठ्या वेगानं तो पाण्याच्या प्रवाहाबरोबर वाहून चालला होता, मात्र नदीपात्रातील झाडांचा आधार घेत त्यानं कसाबसा स्वतःचा बचाव केला, जीव वाचवलाय. मात्र तो नदीच्या पलीकडील बाजूस अडकून पडलाय.
कार्यक्रम संपला आता.
त्याला सुरक्षित आणण्यासाठी बचाव पथकं रवाना करण्यात आली.
इकडे गेला का संपला तो, दारात गेला का संपला.
घटनास्थळी पोलीस आणि महसूल यंत्रणा पोहोचली आहे.
काहीतरी वाहून आलं यांना, नंतर बोलतोय पण.
तहसीलदार शीतल रसाळ यांनी ही माहिती दिली आहे.
कार्यक्रम संपला आता. इकडे गेला का संपला तो, दारात गेला का संपला. काहीतरी वाहून आलं यांना, नंतर बोलतोय पण.
आता बातमी कर्जतमधनं. कर्जतमधील उल्हास नदीच्या पात्रात एक तरुण वाहून जाताना बचावलाय. मोठ्या वेगानं तो पाण्याच्या प्रवाहाबरोबर वाहून चालला होता, मात्र नदीपात्रातील झाडांचा आधार घेत त्यानं कसाबसा स्वतःचा बचाव केला, जीव वाचवलाय. मात्र तो नदीच्या पलीकडील बाजूस अडकून पडलाय.
कार्यक्रम संपला आता.
त्याला सुरक्षित आणण्यासाठी बचाव पथकं रवाना करण्यात आली.
इकडे गेला का संपला तो, दारात गेला का संपला.
घटनास्थळी पोलीस आणि महसूल यंत्रणा पोहोचली आहे.
काहीतरी वाहून आलं यांना, नंतर बोलतोय पण.
तहसीलदार शीतल रसाळ यांनी ही माहिती दिली आहे.
कार्यक्रम संपला आता. इकडे गेला का संपला तो, दारात गेला का संपला. काहीतरी वाहून आलं यांना, नंतर बोलतोय पण.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.